आजच्या क्रमाचे प्रमुख पाहुणे बाळासाहेब पाटील सर यांनी मी विनंती करते का त्यांनी आम्हाला थोडंसं मार्गदर्शन करावं.
आजच्या या अतिशय हृदयस्पर्शी भरतीपूर्व प्रशिक्षण समारंभाच्या सांगता समारंभानिमित्त व्यासपीठावर उपस्थित आदिवासी विकास आढावा समितीचे सन्माननीय सदस्य सन्माननीय विवेक भाऊ, माझे मित्र आणि ठाणे ग्रामीणचे सन्माननीय पोलीस अधीक्षक स्वामी साहेब, या ज्या एरियामध्ये हे पवित्र वास्तू आहे त्या भागाचे सन्माननीय पोलीस प्रभारी अधिकारी संजयजी हजारे, सन्माननीय LCB PI मला महाडिक मॅडम बरोबर, सर्व सन्माननीय व्यासपीठावरील उपस्थित आणि ज्यांनी या डिसेंबरपासून आत्तापर्यंत वेगवेगळ्या आठवणीसह वेगवेगळ्या चढ उतारासह या ठिकाणी भरतीपूर्व प्रशिक्षण पूर्ण केलेलं आहे ते सर्व यशस्वी विद्यार्थी, त्यांचे पालक, बंधू आणि भगिनी. मोडून पडला संसार तर मोडला नाही कणा, पाठीवरती हात ठेवून फक्त लढ म्हणा. ज्या पालघर जिल्हा आदिवासी बहुल जिल्हा म्हणून समजला जातो त्या जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यातून ज्यांची लढण्याची हिंमत आहे अशा सर्व मावळ्यांना एकत्र करून त्यांना योग्य दिशा दाखवून त्यांना योग्य मार्गाने घेऊन जात असणारे भाऊंचे सातत्याचे प्रयत्न आणि या महाराष्ट्रातला सगळ्यात मोठा निर्णय मी ह्याच्यासाठी म्हणतो की त्यांनी कित्येक लोकांचं आयुष्य बदलणार आहे. ज्यांना 1 सेंटीमीटर उंचीसाठी आयुष्यात खूप मोठ्या मोठ्या पदाला भुकावं लागलेलं आहे त्याला माहीत आहे की 1 सेंटीमीटर म्हणजे काय आहे. भाऊंनी हा निर्णय महाराष्ट्रासाठी करून घेतला, महाराष्ट्रातील सर्व आदिवासी समाजासाठी करून घेतला. याचा अर्थ कित्येक लोकांच्या आयुष्यामध्ये जेव्हा जेव्हा वर्दीची सर्व्हिस करायची वेळ येईल तेव्हा भाऊंचं नाम घेतल्याशिवाय ते पूर्ण होणार नाही असं मला वाटतं. एक व्यक्ती समुद्राच्या कडेला समुद्राच्या लाटेतून बाहेर पडणारे मासे आतमध्ये पाण्यामध्ये टाकत टाकत असं चालला होता. सकाळी मॉर्निंग वॉकला जातो. त्याला दुसरा व्यक्ती म्हटला, अरे असं काय करतोय, हजारो मासे पडलेले आहेत, तू असे एक एक मासा घेतोय, परत पाण्यात टाकतोय, बाहेर आलेल्या माशांना छोट्या छोट्या माशांना आत टाकतोय, असं काय करतोय, ह्याने काय फरक पडणार आहे, हे असं मूर्खासारखं काय करतोय, एवढा वेळ कशाला घालवतोयस. त्यांनी दुसरा मासा घेतला आणि त्यांनी पाण्यामध्ये टाकला आणि त्यांनी त्या मित्राला सांगितलं, मित्रा तुला आणि मला काही फरक पडणार नाही, पण जो मासा आता पाण्यात गेला त्याला नक्कीच फरक पडणार आहे, त्याच्या आयुष्यामध्ये फरक पडणार आहे. हे सगळ्या गोष्टी भाऊंसाठी त्यांच्या आतापर्यंतच्या करिअरच्या दृष्टिकोनातून एक गोष्ट असेल की मी एक गोष्ट आणखी एक केली, पण तुमच्यासाठी ती सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे जी भाऊंनी या ठिकाणी केलेली आहे.
कोणत्याही गोष्टीसाठी, कोणतंही भव्य दिव्य करण्यासाठी फक्त आणि फक्त जिद्द, चिकाटी आणि मेहनत ह्या गोष्टीची आवश्यकता असते आणि ती तुमच्याकडे उपजत आहे. ज्या मातीमधून तुम्ही आलेला आहात त्या मातीमध्येच ती ताकद आहे की तुमच्यामध्ये नैसर्गिकदृष्ट्या ती सर्व जिद्द भरलेली आहे. ज्याची वानवा सिटीमध्ये असते, शहरामधल्या मुलांच्या मध्ये ही वानवा असते. सर्व सुखसोयी आहेत, भौतिक सोयी आहेत, पण मानसिकता तेवढी स्ट्रॉंग नाही आहे. अशी अवस्था असणारे कित्येक लोक आहेत. नाही तर श्रीमंताचीच मुलं सर्व झाले असते ना, सर्व मोठ्या पदावर श्रीमंताची मुलं झाले असते. गरिबाची मुलं कधी गेली असते? कधीच गेली नाही. गरिबाची मुलं ह्याच्यासाठी जात आहेत. आम्ही कोण आहोत? हे सर्व बसलेले जे आहेत सर्वसामान्य घरातले, कुटुंबातली मुलं आहेत. आम्ही शेतकऱ्याचा मुलगा आहे. सर्वच हजारे साहेब असतील, स्वामी साहेब असतील, सर्व शेतकऱ्याची साध्या सिंपल घरातली मुलं आहेत. आणि ह्या मोठी मोठी पदं जर श्रीमंतांनाच मिळणार असतील तर गरिबाचा एकही माणूस त्या ठिकाणी येऊ शकला नसता. त्यामुळे तुम्ही या क्षेत्रामध्ये येत आहात की ज्या क्षेत्रामध्ये फक्त आणि फक्त चिकाटीला महत्व आहे, फक्त आणि फक्त जिद्दीला महत्व आहे, फक्त आणि फक्त कन्सिस्टन्सीला महत्व आहे. कुठल्याही गोष्टीच्या आमिषाला बळी न पडता, काही होऊ शकत नाही असं न मानता, निगेटिव्ह माणसाच्या सोबत न राहता, सकारात्मक लोकांच्या समूहाने एकत्रितपणे प्रयत्न केले तर जगातल्या कुठल्याही गोष्टी साध्य आहेत हे ठरवणारी ही इन्स्टिट्यूट आहे, ही संस्था आहे. इथंच ही पायाभरणी केली जाते. असेच लोक तुमच्या आयुष्याचे मार्गदर्शक ठरतात आणि असेच लोक तुम्हाला जगामध्ये पुढं कसं जायचं आहे, आपल्या आयुष्याचं कल्याण कसं करायचं आहे हे निश्चितपणे सांगतात. कारण सुरुवात असते आणि तुम्हालाच माहीत नसतं की तुम्ही काय काय आहात. कारण बऱ्याचदा त्या कस्तुरी मृगासारखं असतं की आपल्याला माहीत नाही की आपल्या शरीरामध्ये काय आहे, आपल्यामध्ये काय टॅलेंट आहे. बऱ्याचदा वाटतं की मला कसं शक्य आहे, मी तर एका खेडेगावातला, माझ्या घरी जायला रस्ता नाहीये, माझं शिक्षण असं झालेलं आहे आणि माझ्या कॉम्पिटिशनमध्ये उच्चभ्रू लोक आहेत, मोठमोठ्या इमारतीमध्ये राहणारे लोक आहेत, श्रीमंत लोक आहेत, त्यांना सर्व काय आहे. परंतु मित्रांनो, तुमच्याकडे जे गोष्टी आहेत ते मी पहिले मध्ये आधीच सांगितलं की त्यांच्याकडे अजिबात नाही आहे. तुमच्याकडे आहे उन्हात थांबण्याची क्षमता, तुमच्यामध्ये आहे घाम गाळण्याची क्षमता, तुमच्यामध्ये आहे परत अशा दारिद्र्यात न जाण्याची तयारी की मी जिथून आलेलो आहे त्याचं कायापालट केल्याशिवाय मी परत जाणार नाही. आणि तो कायापालट करण्याची क्षमता फक्त आणि फक्त तुमच्यामध्ये आहे. कारण मुलंच पुढचे भविष्य घडवत असतात. आई वडिलांचं जे जे कष्ट करण्याची क्षमता आहे तेवढी सगळी क्षमता वापरून तुम्हाला या ठिकाणापर्यंत आणण्यासाठी त्यांनी प्रयत्न केलेले आहेत. आता तुमची जबाबदारी आहे तुम्हाला इथून पुढे त्यांना कसं घेऊन जायचं आहे. एक घरातला मुलगा किंवा मुलगी हे संपूर्ण कुटुंब नाही, संपूर्ण पिढी बदलून टाकतं. कारण म्हणतात की एक मुलगा शिकला तर तो एकटा शिकतो, एक मुलगी शिकली तर संपूर्ण देश शिकतो. आपण आपल्या क्षमतेमुळे संपूर्ण कुटुंबाला पुढे घेऊन जाण्याची क्षमता हे तुमच्यामध्ये आहे. आणि एका मुलाने जर ठरवलं की फक्त आता कॉन्स्टेबल होणं ही सुरुवात आहे, कॉन्स्टेबल व्हा, हरकत नाही, आनंद आहे, welcome. कारण आमच्याकडे मी ज्यावेळेस आलो होतो त्यावेळेस 2% फक्त या जिल्ह्यातली भरती होती, 2%.
आमच्याकडे भरती होणाऱ्याची संख्या प्रचंड कमी होती. मी पाहिलं की आंतरजिल्हा बदलीवर जाणाऱ्याची संख्या खूप मोठी आहे. वेगवेगळ्या राज्यातल्या वेगवेगळ्या जिल्ह्यातून आमच्याकडे भरती मोठ्या प्रमाणात होते. आणि थोडे 3 वर्ष, 4 वर्ष, 5 वर्ष झाले तर माझे हे प्रॉब्लेम्स आहेत, माझे ते प्रॉब्लेम्स आहेत, मला माझ्या जिल्ह्यात सोडा, मला माझ्या जिल्ह्यात जाऊ द्या, असे प्रकार सुरू होतात. आम्ही विचार केला की हे या जिल्ह्यातली लोक, या जिल्ह्यातल्या भावभावना समजणारे, आदिवासी बहुल जिल्ह्यामध्ये आदिवासी समाजाच्या अडीअडचणी समजणारे फक्त आणि फक्त इथलेच लोक आहेत. हेच लोक जर पोलीसमध्ये असतील तर ते लोक अधिक सक्षमपणे इथं काम करू शकतील. आपल्याच जिल्ह्यामध्ये आपल्याच लोकांसाठी, आपल्या भवितव्यासाठी काम करणं याच्यासारखी चांगली गोष्ट कुठलीच नाहीये. कारण आत्ताचं पोलीस दल ही इंग्रजाच्या काळाचं पोलीस दल नाही. आता 75 वर्ष झाली स्वातंत्र्याला. फक्त आणि फक्त लोकांच्या सेवेसाठी शासनाच्या प्रत्येक विभागाने काम केलं पाहिजे, हे ध्येय धोरण आहे. आणि जर लोकांच्यासाठी काम करायचं असेल तर लोकांच्या भावभावना समजून घेणारा माणूस असणं अत्यंत आवश्यक आहे, जो ह्याच जिल्ह्यातला माणूस असू शकतो. इथल्या अडीअडचणी माहीत आहेत, इथल्या भाषा माहीत आहेत, इथल्या स्थानिक परंपरा माहीत आहेत, रूढी माहीत आहेत. ह्या सगळ्यांना सोबत घेऊन त्यांच्यामध्ये सुधारणा करण्याची क्षमता असणारे लोक जर पोलीस भरतीमध्येच होत नसतील तर याचा उपयोग काय? मग आम्ही भरतीपूर्व प्रशिक्षण आम्हीही जिल्ह्यामध्ये केलं. साधारणतः 4,500 लोकांना भरतीपूर्व प्रशिक्षण दिले. या जिल्ह्यामधल्या बहुतेक ठिकाणी ऑफिशियली भरतीपूर्व प्रशिक्षण आम्ही काय घेतलं आणि त्याच्यामध्ये यश मिळालं. गेल्या वर्षी 216 जागा आमच्यामध्ये होता आणि जवळजवळ 49 लोकांची भरती त्यामध्ये झाली. हे फक्त स्थानिक लोकांची भरती. आताही जवळजवळ 59 लोकांची जागा भरल्या गेल्या, त्याच्यामध्ये 20 पेक्षा अधिक लोक हे स्थानिक लोक आहेत. त्यामुळे स्थानिक लोकांना जे पाठीमागं राहायचं आहे, मला भीती वाटते, माझा म्हणजे काय म्हणतात त्याला, शाय नेचर आहे, बऱ्याचदा लाजरबुजर नेचर आहे, पुढं जायचं नाही, माझ्या घराच्या शेजारीच मला नोकरी पाहिजे, मला इथंच नोकरी करायची आहे, इथून बाहेर नाही जायचं. जग कसं आहे या जगाकडे संशयाने बघण्याच्या दृष्टिकोनामुळे पुढे जाण्यापासून थोडं वंचित होतोय आपण. आणि आता ह्या प्रशिक्षणामुळे निश्चितपणे लोक वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये पुढे जात आहेत, अधिक पुढे येत आहेत. आम्ही या जिल्ह्यातल्या 10,000 लोकांचा डेटा विद्यार्थ्यांचा हा डिजिटलाइज केलेला आहे, जो वेगवेगळ्या कारखान्यामध्ये वेगवेगळ्या जे मोठमोठ्या योजना येत आहेत ते भूमिपुत्राला घेतल्याशिवाय कुठलीही योजना पुढे न जात नाही. त्यामुळे भूमिपुत्र कोण आहेत, त्यांची काय क्षमता आहे, त्यांचं शिक्षण काय आहे हे माहीत असणं अपेक्षित आहे. म्हणून या सगळ्यांचा डेटा डिजिटलाइज केलेला आहे आणि त्याच्या माध्यमातून त्यांना लवकर नोकरी मिळावी यासाठी प्रयत्न केले जात आहेत. थोडक्यात स्थानिकांना अधिक रोजगार आणि स्थानिकांच्या माध्यमातूनच स्थानिकाचा विकास हा चांगला ध्येय समोर ठेवून अशा प्रकारचे भरतीपूर्व प्रशिक्षण हे वेगवेगळ्या ठिकाणी सुरू आहेत. आणि भाऊंनी मला गेल्या 1.5-2 महिन्यापूर्वी सांगितलं की आमच्याकडे अतिशय उत्तम कार्यक्रम सुरू आहे स्थानिक लोकांच्यासाठी, अतिशय गरिबीतून आलेले परंतु जिद्द असणारे अशा लोकांची मी या ठिकाणी प्रशिक्षण घेतो आहे आणि त्या ठिकाणी आपल्याला भेट द्यायची आहे. खरं तर मी माफी मागतो की मला माझ्यामुळे आठवडाभर उशीर झाला या ठिकाणी यायचा, परंतु खऱ्या अर्थाने अशा स्वरूपाच्या प्रशिक्षण केंद्राला भेट दिल्यानंतर आणि आपल्या सर्वांच्या चेहऱ्यावरचे आनंद आणि जातानाचं दुःख, इथून जात आहेत त्याची जे दुःखाची छटा मला दिसते आहे, याच्यावरून निश्चित वाटतं आहे की आपलं भवितव्य उज्ज्वल आहे. कारण ज्या ठिकाणी तुम्ही आहात तिथं मनापासून तुम्ही केलेलं आहे. जिथं मन लागेल तिथंच डोळ्यात अश्रू येतात. तुम्ही जिथं जिथं आहात त्या ठिकाणी मनापासून करत आहात आणि ही आयुष्याची सुरुवात आहे. जिंदगी की असली उड़ान अभी बाकी है, अभी तो नापी है मुट्ठी भर जमीन, आगे तो सारा आसमान बाकी है. आपण आत्ता सुरुवात करताय आयुष्याची. ही सुरुवात अतिशय पवित्र वास्तूमधून होते आहे. इतकं ज्या वास्तूमध्ये घटनेचं महत्त्व पटवून दिलं जातं, ज्या वास्तूमध्ये देशाचा खरा नागरिक कसा असावा हे पटवून दिलं जातं आणि ते कसं व्हावं यासाठी प्रशिक्षण दिलं जातं, अशा वास्तूमधून तुमच्या प्रशासनातल्या कुठल्याही सेवेची सुरुवात होते आहे. त्यामुळे तुम्ही जे काय व्हाल ते निश्चितपणे एक देशाचा चांगला नागरिक म्हणून या ठिकाणी घडाल आणि भविष्यात सुद्धा सर्वसामान्य लोकांसाठी अहोरात्र झटाल, यात कुठलीही शंका मला वाटत नाही. आपण या प्रशिक्षण संस्थेमधून, भरतीपूर्व प्रशिक्षण संस्थेमधून घेतलेलं प्रत्येक शिक्षण हे निश्चितपणे पोलीस भरतीसाठी तर तुम्हाला उपयोगी पडेलच, परंतु त्यानंतरचे वरची पदं जे आहेत ते सर्व पदं तुम्हाला निश्चितपणे खुणावत आहेत आणि ते खुणावलेच पाहिजेत. कारण ही सुरुवात म्हणून तुम्ही समजा. भविष्यात तुम्ही IAS व्हाल, IPS व्हाल, सगळे आयुष्यातल्या ज्या ज्या गोष्टी इच्छा आहेत त्या सगळ्या इच्छा आकांक्षा पूर्ण होतील. आणि तुमचंच कुटुंब नाही तर ज्या ज्या वेळेस तुम्ही काहीतरी बनाल त्यावेळेस तुम्ही ज्या कुटुंबातून, ज्या समाजातून, ज्या ठिकाणाहून आलेला आहात त्या ठिकाणासाठी, समाजासाठी, त्या भागासाठी निश्चितपणे आपल्यापासून काहीतरी व्हाल आणि ज्योतीने ज्योती पेटवत आपण आपल्या समाजाला अधिक सक्षम, अधिक लढण्यायोग्य आणि अधिक यशस्वी बनवण्यासाठी आपला पूर्णपणे हातभार लागेल. भाऊ रात्रंदिवस असे हातभार लावत आहेत. तुम्हीही ज्या ज्या वेळेस सक्षम बनाल त्यावेळेसही तुमच्याकडून अशाच प्रकारच्या अपेक्षा या ठिकाणी ठेवतो. मला या ठिकाणी बोलवलं, आपल्याशी हितगुज साधण्याची संधी प्राप्त करून दिली, त्याबद्दल भाऊंचं आणि आपलं सर्वांचं धन्यवाद मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Thank you sir, आपल्या अनमोल मार्गदर्शनासाठी.